नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वात मोठी बिग ब्रेकिंग आहे. रेशन कार्डधारक कुटुंबातील मुलींना आता एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत. लगेचच खात्यामध्ये जमा होणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोणत्या रेशन कार्ड धारकाच्या कुटुंबातील मुलींना एक लाख एक हजार रुपये कशा पद्धतीने खात्यावरती जमा होणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुलींना मिळणार आता एक लाख एक हजार रुपये, खात्यात होणार जमा, यादीत नाव पहा. बघा, रेशन कार्ड अपडेट काय आहे. या रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुलींना मिळणार आता एक लाख एक हजार रुपये. सध्या राज्यात सगळीकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा होत आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना पैसे देखील मिळण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात ना लाभ न मिळालेल्यांना पात्र महिलांना तीन हजार रुपये दिले जात आहे. दरम्यान या योजनेअंतर्गत महिलांना प्रतिमहा पंधराशे रुपये मिळतात, पण राज्यातील मुलींना तब्बल पंचाहत्तर हजार रुपयाची आर्थिक मदत करणारी लेक लाडकी ही योजना अनेकांना माहिती नाही. या योजनेच्या माध्यमातून मुलींना अर्थसहाय्य केले जाते आणि याच पार्श्वभूमीवर ही योजना नेमकी काय आहे, या योजनेच्या लाभासाठीच्या अटी काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. बघा, एकूणच या ठिकाणी सहा हप्ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पात्र महिलांच्या खात्यामध्ये कुणाला नऊ हजार तर कोणाला कुणाला साडेसात हजार रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत. एकूणच या ठिकाणी ही जी त्यालाच अनुसरून असलेली लेक लाडकी ही योजना ही योजना अनेकांना माहीत नाही. राज्यातील मुलींना तब्बल पंचाहत्तर हजार रुपयाची ही आर्थिक मदत करणारी लेक लाडकी ही योजना आहे. बघा, या योजनेची पार्श्वभूमी कशी असणार आहे व या लाभासाठीच्या अटी काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या योजनेचे उद्दिष्ट नेमकं काय आहे. राज्य सरकारने एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून माझी कन्या भाग्यश्री म्हणजे सुधारित ही योजना अधिक्रमित करून मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना सुरू केली होती. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देणं, मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणाला चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे, बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे ही या योजनेची उद्दिष्ट आहेत. बघा, उद्दिष्ट तुम्हाला समजलेच असतील. मग मुलींना नेमका याचा लाभ मिळणार कसा व काय लाभ मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया.
बघा, पिवळे व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत सहा हजार रुपये, सहावीत असताना मुलगी सात हजार रुपये, अकरावीत असताना आठ हजार रुपये, तर लाभार्थी मुलींचे वय अठरा वर्ष झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये याप्रमाणे एकूण एक लाख एक हजार रुपये या ठिकाणी देण्यात येतील. बघा, स्वरूप कशा कशा पद्धतीने आहे, एकूणच कशा पद्धतीने या मुलींना याचा लाभ मिळणार आहे, या योजनेच्या अटी आणि शर्ती काय आहेत तेही या ठिकाणी जाणून घेणं हे तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, या योजनेच्या अटी व शर्ती. ही योजना पिवळा पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबांमध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला या ठिकाणी ही योजना लागू राहील. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे हे अनिवार्य या ठिकाणी राहील. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्ये जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोनही मुलींना या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळेल. मात्र त्यानंतर माता किंवा पित्याने त्यानंतर माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे हे देखील या ठिकाणी आवश्यक राहील. एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी किंवा एक मुलगा आहे आणि त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना ही योजना अनुदेय राहील. मात्र माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे हे देखील अत्यंत आवश्यक राहील. लाभार्थीचे बँक खाते हे महाराष्ट्र राज्यात असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. बघा, या योजनेच्या एकूणच लाभासाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत? बऱ्याच जणांचे पुन्हा कमेंट असतात की या योजनेसाठी काय कागदपत्रे आवश्यक असतात. तर या योजनेच्या लाभासाठी आवश्यक कागदपत्रे: लाभार्थींचा जन्मदाखला, लेक लाडकी योजना डॉक्युमेंट, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, जसं की तो उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. त्यानंतर आहे लाभार्थीचे आधार कार्ड, प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहणार आहे. त्यानंतर पालकाचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाचं छायांकित प्रत, त्यानंतर रेशन कार्ड, त्याच्यामध्ये पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड साक्षांकित प्रत आपल्याला पाहावं लागणार आहे. त्या ठिकाणी मतदान ओळखपत्र, संबंधित टप्प्यावरील लाभांकरिता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला, त्यानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र आणि शेवटचं कागदपत्र आहे अंतिम लाभासाठी मुलींचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. बघा, एकूणच अशा पद्धतीने वयवर्ष मुलगी अठरा वर्षाची होईपर्यंत तुम्हाला एकूणच या योजनेचा, अर्थातच या ठिकाणी ही जी योजना आहे या योजनेच्या अंतर्गत तब्बल एक लाख एक हजार रुपये खात्यात जमा होतात. त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ देखील शेअर करा व एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेले ज्या काही पात्र मुली आहेत त्यांना या ठिकाणी याचा जास्तीत जास्त फायदा होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे दुर्गम भागामध्ये या ठिकाणी ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी ही योजना अतिशय महत्त्वाची व योजनाकार व फायदेशीर अशी आहे. त्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या या STUDY POINT YouTube चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.